नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
इचलकरंजी इथं महाराष्ट्र कामगार सेना प्रणित महाराष्ट्र बांधकाम कामगार सेना महिला आघाडीच्या वतीनं संक्रांतीचं औचित्य साधत हळदी कुंकू आणि बांधकाम कामगारांचा मेळावा घेण्यात आला. हा मेळावा महाराष्ट्र कामगार सेना कार्यालय इचलकरंजी इथं घेण्यात आला. महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या महिला आघाडीच्या नवीन पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर करून त्यांना निवडचं पत्र महाराष्ट्र कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम, जिल्हा उपाध्यक्ष बादल हेगडे, तालुका अध्यक्ष सचिन बिरांजे यांच्या उपस्थितीत देण्यात आली. महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या महिला आघाडीच्या वतीनं संक्रांतीनिमित्त महिला कामगारांना हळदी कुंकू, ब्लाऊज पीस आणि इतर साहित्य देऊन सदरच्या महिलांचा गौरव करण्यात आला. महिला बांधकाम कामगार सेनेच्या जिल्हाध्यक्षपदी बेगम नदाफ, जिल्हा उपाध्यक्षपदी सलमा शेख, कोरोची गावाध्यक्षपदी अश्विनी कुलकर्णी, चंदूर गावाध्यक्षपदी वनिता खराडे, इचलकरंजी शहर उपाध्यक्षपदी सुवर्ण शिंदे, आयेशा डांगे, शहर सचिव राजलक्ष्मी गुरव, जयसिंगपूर शहर उपाध्यक्ष रेश्मा पाथरवट, कोरोची गाव अध्यक्ष पांडुरंग माने इत्यादी पदाधिकाऱ्यांना निवडचे पत्र देऊन भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी बांधकाम कामगारांना मार्गदर्शन करताना राजेंद्र निकम म्हणाले की सर्व बांधकाम कामगारांनी ज्यांचं नूतनीकरण करण्याचं आहे अशा कामगारांनी तातडीनं ते करून घ्यावं. ज्यांचं नूतनीकरण होणार नाही अशा कामगारांना महाराष्ट्र शासनाचा कोणताही लाभ मिळणार नाही. मुलाची शिष्यवृत्ती, घरकुल, मुलीच्या लग्नाचे, बांधकाम कामगाराच्या लग्नाचे, बाळंतपण, भांडी सेट इत्यादी लाभ पदरात पाडून घेण्यासाठी सर्व बांधकाम कामगारांनी जागरूक राहणं गरजेचं आहे. कामगार सेनेच्या झेंड्याखाली आपण सर्वांनी संघटित व्हावं असं आवाहन त्यांनी केलं. इम्तियाज शेख यांनी सूत्रसंचालन केलं. आभार सचिन बिरांजे यांनी मानले. यावेळी अल्ताफ मुजावर, सागर आर्गे, महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष पूजा पवार, शिरढोण गाव अध्यक्ष शुभांगी कुंभार, जयसिंगपूर शहर अध्यक्ष ललिता पाथरवट इत्यादी पदाधिकारी, कार्यकर्ते, बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. SB न्यूजसाठी इचलकरंजीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.